मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज आपण आहे वरकुट्याच्या शेजारचं हे काटी म्हणून गाव, इंदापूर तालुक्यातलं, म्हणजे पुणे जिल्हा इंदापूर तालुकातलं काटी हे गाव आहे. या ठिकाणी आपण गेल्या पंधरा दिवसामध्ये रिटायर मिलिटरीमनच्या मुलांचं घर बारामतीच्या आकाने जाळलं या विषयाची एक आपण बातमी केली होती. त्याची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयानं तालुका तहसीलदारला तालुका तहसीलदार ऑफिसरला म्हणजे पत्र काढलेलं आहे की सदर घटनेची चौकशी करून तात्काळ कारवाई करावी आणि आम्हाला अहवाल सादर करावं असं आशयाचं <clears throat> पत्र काढलेलं आहे. तर आज पुन्हा मी त्याच ग्राउंडवरती आहे. म्हणजे हे आपण बघू शकता की ही जी शेती आहे म्हणजे ही सगळी ओसाड आणि पडीक शेती आहे. तसंच या बाजूला सुद्धा आपण पाहू शकता की हे घर आहे त्यांचं, हे छपार आहे पडलेलं, हे छपार आहे, पुन्हा त्यांनी बांधलेलं आहे जाळल्यानंतर. आणि ही अशी त्यांची शेती आहे, परंतु या ठिकाणी त्यांना येऊ दिलं जात नाही सदर व्यक्तींकडून. तर त्याच विषयाची पुन्हा एकदा मी चर्चा करण्यासाठी आज त्यांच्या सोबत आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण परत एकदा ऐकून घेऊ. त्यांना जे भारत पाकिस्तान ज्यावेळेस फाळणी झाली त्यावेळेस तुमचे वडील
रेल्वे रेल्वे हा मिलिटरीमध्ये फर्स्ट महार बटालियनच्या सेवेत लास नाईक होते आणि रेल्वे इंजिनला मुंडक्याच्या माळा येत होत्या सरदारच्या पाकिस्तानच्या बॉर्डरवरनं, आणि इकडून तिकडं मुस्लिम समाजाला पोच करत होते.
सेवेत होते.
हा असं साईटनं कुठेही फायर होत होता, असा संघर्ष केलेला आहे माझ्या वडिलांनी. आणि त्यांची आम्ही मुलं आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
रडू नका, काय जे आहे ते सविस्तरपणे सांगा, म्हणजे हे प्रशासनापर्यंत आपलं पोचल सगळं.
आमचं हृदय भरून येतं हे सांगताना, कारण का आम्ही खरी माणसं आहे आणि एवढा आमच्यावर अन्याय झाला हे कुणावरच झाला नसेल भारत देशात, एवढं सांगतो छातीठोकपणे. कारण का पंधरा वीस किलोमीटर कोरोनाच्या काळात मी चालत हे भावाला जेवण घेऊन येत होतो आणि ही चूक त्यात आज बी इथं साप मोठं मोठं निघतात. हे कुणाला सांगणार आम्ही? बरं आम्ही तर कुणाच्या हे तर अतिक्रमण केलेलं नाही. दोन दोन पाचशे पाचशे एकर मंत्र्यांनी जमिनी अतिक्रमण केलेलं आहे तरी त्यांना संरक्षण आहे. आणि आम्ही आमच्या स्वतःच्या आजापंजाच्या जमिनीत राहत असताना आमचे एवढे हाल, तर ह्यांच्यावर कठोर कारवाई अनुसूचित जातीची झाली पाहिजे. नाही तर मी सरकारला पाच हजार रुपयाच्या टांपावर आत्महत्या करण्याचं नोटीस देणार आहे, रजिस्टर आत्महत्या करणार आहे. कारण का आम्ही ह्या देशाचे नागरिक असताना जर आम्हाला जीणं नको केलं असेल, आम्ही निर्व्यसनी आहे.
दोघ जण बाबा तुम्ही इथं ह्या जमिनीमध्ये राहता, त्यांच्या नावाने उतारा या की इकडं, यांच्या नावाने <clears throat> उतारा आहे.
हा
तर या इथं या इथं या पुढं. हे त्यांचे भाऊ आहेत. हे बघा, त्यांच्या नावाने इथला उतारा आहे. आणि हे सगळं असताना देखील दांडकशाहीने तलाट्याला हाताखाली धरून नोंदीमध्ये फेरफार करून गावगुंड आणून दहशत माजवून कशा पद्धतीने जमीन लाटली. सदरचे जे व्यक्ती आहेत म्हणजे बारामतीचे ज्यांनी ही जमीन लाटली तर त्या लोकांचं अजित पवार यांच्याशी जवळचे संबंध आहेत. तसंच हे जे शिवराम खारतोडे आहेत हे <clears throat> दत्तामामा भरणे यांचे नातेवाईक आहेत असं नारायण मिसाळ यांनी सांगितलेलं आहे.
आपल्या सांगण्यात
त्यांना ते इथं आल्यानंतर त्याच धमक्या दिल्या जातात. तसंच पोलीस स्टेशनला गेल्यावर पोलिसांना तेच सांगितलं जातं त्यांच्याकडून.
हो,
काय सांगितलं जातं? <clears throat>
पोलिसांना काय सांगितलं ते काय आपल्या देखत नाही सांगितलं जात, पण पोलीस आपल्याला दम देतात सतत त्यांचं मोठाडपण बघून काय.
हम्म
आणि ही शेजाऱ्याने आमची उरुळी फोडलेले आहे, बांध फोडलेला आहे, परत पियाचं पाणी बंद केलेलं आहे. एवढे त्यांच्या दहशतीमुळे <clears throat> इथली शेजारी त्यांना मदत करत आहेत.
म्हणजे इथल्या ह्या जमिनीच्या ह्यांचे जे शेजारी आहेत या शेजाऱ्यांवरती सुद्धा दबाव आहे ह्या लोकांचा की ह्यांना पाणी देऊ नका.
आमच्यावर दबाव आहे शेजाऱ्यांचा.
तेच की तुमच्या शेजाऱ्यांचा तुमच्यावर दबाव आहे.
हा
म्हणजे शेजारी देखील जाणीवपूर्वक त्यांचं ऐकून खारतोडे आणि त्या भोसलेंचं ऐकून <clears throat> हा म्हणजे तुमचं पाणी पाणी देखील ह्या लोकांनी बंद केलेलं आहे ह्याच्यामुळं.
हो हो, त्याच्यामुळे फोनची मला चौकशी पाहिजे, फोनचं लोकेशन बघून कारवाई पाहिजे. हा, नारायण दगडू किसवे यांनी इथं उजव्या हाताला बोरुळी फोडलेले आहे आणि आमचा कब्जा एकोणीसशे ब्याऐंशी पासून ह्याच्यावर ही माहिती असताना सुद्धा बारामतीच्या माणसाला मदत करत आहेत.
हा. इथलेच लोक मदत करतायत.
इथले इथं दारात बैल बांधलेला, माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग हे आहे, इथं आमच्या दारात बैल बांधलेला आहे, त्याची शूटिंग.
हम्म. म्हणजे इथं यायचं आणि बाहेरच्या माणसाला मदत करायची का तर ते अजित पवार यांच्या जवळचे आहेत.
जमिनीवर डोळा इथल्या शेजाऱ्याचा असल्यामुळं किंवा त्या माणसाने ह्यांना सांगितलंय तुम्हाला जमीन देतो असं त्यांना फुस दाखवून इथल्या लोकांची मदत घेतलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला असंख्य त्रास दिलेला आहे, असंख्य त्रास दिलेला आहे.
हम्म.
आम्हाला भांडवला भांडणाला गुंतवून जमीन हिसकावण्याचा प्रयत्न त्यांनी भरपूर केलेला आहे.
हम्म.
बरं, आमचं दुर्दैव नशीब चांगलं आहे काय असं आहे ते. कोणाला म्हण भांडायचं असा आमच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. तर त्या आम्हाला सरकार कोणता न्याय मिळावा ह्याची अपेक्षा आहे.
सरकार मायबाप सरकार देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे म्हणायचं. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्याच मंत्रिमंडळामध्ये अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. पुन्हा इंदापूरचे जे आमदार आहेत दत्ता मामा भरणे हे कॅबिनेट मंत्री आहेत आणि ह्या दोन्ही पुढाऱ्यांच्या जवळचे हे दोन्ही असल्यामुळं केवळ केवळ न्याय मिळत नाही नारायण लक्ष्मण मिसाळ यांना, तसेच त्यांचे बंधू देखील आहेत. काय <clears throat> तुम्ही किती वर्ष झाले इथं राहताय?
आता जवळजवळ चौतीस वर्ष झाले.
तुमचा जन्मच इथला आहे?
अडतीस वर्ष.
अडतीस वर्ष झालं जन्मच इथला आहे.
हम्म.
हे वडिलांनी घेतलेलं आहे <clears throat> म्हणजे राहिला वडील पण इथंच ह्या जमिनीत राहिलेत.
हा हा साठी कधी घेतलेला आहे.
हम्म आता तुमच्याकडे हे जे कागद आहे ती पण तरी देखील किती तुमच्या नावावर आहेत कागद, तरी पण दांडकशाहीने हे सगळं लुबडायचं काम चाललंय.
हम्म.
हम्म
बघा, आपण अ, बघू शकता की हे त्यांचे बंधू आहेत, ते इथंच असतात, ह्या छपरामध्येच राहतात. हे <clears throat> म्हणजे इचू काटा ऊन वारा हे देखील काय पाहिलं जात नाही, परंतु केवळ केवळ राजकारणामध्ये किंवा प्रशासनाची जी उदासीनता आहे त्यामुळं या <clears throat> retire मिलिटरीमॅनच्या मुलांना न्याय मिळू शकत नाही.
मोठं मोठं साप निघतात तिथं.
आणि या ठिकाणी विहीर नसताना देखील विहीर लावण्यात आलेली आहे, तसंच ऊसाची लागवड दाखवलेली आहे.
त्यांचं
म्हणजे हे सगळं पडीक क्षेत्र आहे, ह्याच्यात ऊसाची लागवड दाखवलेली आहे. म्हणजे प्रशासनाचा कारभार किती भोंगळ आहे याच्यावरून हे दिसून येत आहे. मायबाप सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे. या सरकारने या लोकांना आता तरी न्याय द्यावा. हे काय आहे, कशाच कागद आहे?
हर्षवर्धन पाटील पालकमंत्री असताना दी- आमच्या एका शेजाऱ्याच्या माणसाने चाकूचा वार केलेला आहे माझ्या भावावर, तरी त्याच्यावर अनुसूचित जातीची केस दाखल झालेला नाही.
हे हा कागद आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यावेळेस मंत्रिमंडळात होते, कोल्हापूरचे पालकमंत्री होते, इंदापूरचे आमदार होते, त्या काळातलं हे प्रकरण आहे.
पालकमंत्री. हा.
असू दे, आता हे आता जमिनीपुरतं मर्यादित आपलं अं, ठेवू. तर बघा <clears throat> कशा पद्धतीनं लोकांवरती अन्याय होतो आणि त्यांना न्याय मिळत नाही, हेच अशा घटनेवरून आपल्याला दिसून येतंय. परंतु मायबाप सरकारनं या दोन भावंडांना, रिटायर मिलिटरीमॅनच्या दोन्ही मुलांना, एक अ, डोक्यामध्ये वेडसर आहेत आणि हे त्यांना सांभाळतात, यांना शासनानं लवकरात लवकर न्याय द्यावा
पाच पैशाची मदत दिली नाही कुठं.
आणि त्यांचं जे घर जाळलंय त्याला देखील शासनाने पंचनामा केलेला, पंचनामा करून मदत नाही अद्याप मिळाली तर ती मदत मिळावी, एवढंच त्यांच्याकडून सांगण्यात येते. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.